नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या बाळा, तुझ्या संवेदनशील मनाला ज्या यातना झालेल्या आहेत, जे दुःख तुझ्या वाटेला आलं आहे ते एक मात्र निमित्त आहे. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची अपार शक्ती आहे. जर तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझ्यासाठी भाग्याचे दार या संदेशातून उघडत आहे. तू आज हा संदेश ऐकून घेतलास तर भाग्यवान ठरशील आणि स्वामी परिवारात तुझा एक पाऊल या संदेशामधून पडत आहे. त्यासाठी तू तुझे पावले मागे घेऊ नकोस आणि हा संदेश अर्ध्यामध्ये सोडू नकोस. माझ्या मुला, जीवनामध्ये तुझ्या आयुष्यात किती जणही असतील तरी त्यापैकी तुझ्यासोबत कोण आहे आणि कुणाला तुम्ही आपले वाटता हे जाणून घे. हे जीवनातील सत्य आहे जे तू टाळू शकत नाही. आजच्या जगात खूप कमी लोक असे आहेत जे तुम्हाला सहकार्य करतील, साथ देतील, तुम्हाला अपेक्षित मदतही करतील. या कलियुगात तुम्हालाच स्वावलंबी बनावे लागेल, कारण येथे खऱ्या अर्थाने आणि खऱ्या निस्वार्थपणे मदत करणारे तुमचे माता पिता आणि तुमचा परमेश्वर याशिवाय कोणीही नाही. बाळा, सर्वात पहिले माणसे ओळखायला शिक. आयुष्यामध्ये खूप प्रगती करशील. ज्यांना तू ज्यां त्यांच्या बोलण्यावरून विश्वास ठेवतो, ज्यांना तू त्यांच्या स्वभावावरून खूप चांगला आहेस असं समजतोस, खरंच ते चांगले आहेत का आणि ते तुझ्या कल्याणाचा विचार करतात का हे जाणून घे. इथे दिखावा करणारे कृती करणाऱ्यापेक्षा खूप जास्त आहेत. त्यातच तू ओळखण्यात चुकतोस. जेव्हा तुला धोका मिळतो तेव्हाच तुला समजतं की आपले कोण आणि परके कोण. या कलियुगामध्ये आजचे जग असे आहे जिथे ज्याच्याकडे असेल हिंमत त्याला दिली जाते किंमत. जे जीवनाचे कटू सत्य आहे ते ऐकल्यानंतर तुझा स्वतःवरचा विश्वासच तुम्हाला आयुष्यात खंबीर व्हायला तुम्हाला सहकार्य करणार आहे, जे तुझ्याच हिताचं ठरणार आहे. तुझ्या मनात इतरांविषयी जी काळजी आहे, आपुलकी आहे, जी माणुसकी आहे ती प्रत्येकाकडे असेलच ही अपेक्षा करू नका. तुम्ही जसे आहात तसाच समोरचा असेल असंही गृहीत धरू नका. कदाचित तुम्हाला होणारा मनस्ताप वाचेल. लोकांवर विश्वास ठेवता, त्यांना आपले मानता आणि तुम्हाला मनस्ताप होत राहतो, कारण या कलियुगात तुम्हाला स्वतः स्वतःसाठी उभं राहायचं आहे. इथे कोणीही तुम्हाला काठीचा आधार देणार नाही.
ज्या माणसांना समजणे खूप अवघड आहे, ज्यांना तुम्ही मनापासून आपले मानत असता, ज्यांच्यासमोर तुमच्या सुख दुःखाच्या गोष्टी शेअर करता, पण वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलत जातो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसं ते लोक बदलून जातात असं तुम्हाला वाटत असतं. ते तुमचेच आहेत, पण ते लोक त्यांची गरज आहे तोपर्यंत तुमच्या सोबत असतील. ते लोक कधी तुम्हाला विचारणारही नाहीत की तुम्ही कसे आहात, अडचणीत आहात का, तुम्हाला कुठली मदत हवी आहे का, तुम्ही कुठल्या त्रासात आहात का. हे त्यांना काहीच घेणे देणे नाही. ते फक्त तुमची आठवण तेव्हाच काढतील ज्यावेळेस तुमची मदत होऊ शकते. कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. तुम्ही मनाने चांगले आहात म्हणून लोकांची मदत करता, त्यामुळे ते लोक भाग्यवान आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही उभे आहात. खोटी लोक मात्र सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालं आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील आणि तुझ्या मेहनतीची दखल घेतील. बाळा, जर का तुम्हाला कोणी मदत केली आणि त्यातून तुमचे चांगले झाले, पण त्या मदतीच्या पूर्वी तुम्ही त्या मिळवण्यासाठी खूप काही कष्ट केले आहेत, ती गोष्ट स्वीकारण्यासाठी, ती गोष्ट आत्मसात करण्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न केली आणि त्याच गोष्टीसाठी तुम्ही इतरांची थोडीशी जरी मदत घेतली तरी त्यावेळेस तुमचे कष्ट झिरो दिसून येईल आणि तो माणूस स्वतः सांगत फिरेल की मी याचे कल्याण केले, मी केले म्हणून त्याचे कार्य झाले. हे तुम्हालाही अनुभवता आले असेल, तुम्ही हे अनुभवले असेल तर होय स्वामी आई, मी अनुभवले आहे अशी कमेंट करा. स्वामी तुम्हाला त्या लोकांपासून नेहमी दूर ठेवतील. माझ्या मुला, खरेपणा आणि दिखावा यामध्ये जे अंतर आहे ते फक्त मला माहीत आहे. मग तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. या कलियुगात स्वतःकडे विश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. मी सोबत आहे बाळा, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे. इतर कोणी तुमच्या सुखासाठी धडपड करणार नाही. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, परंतु बघण्याचा दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळा करतो. उघड्या डोळ्यांनी जीवनाचे सत्य जाणून बघ. स्वप्नात असा अथवा सत्यात डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले. मान्य आहे, चांगल्या गोष्टीसाठी वेळ हा लागतोच, पण तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळेही बनवते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची इतकीही प्रतीक्षा करू नका की ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला शून्यातून सुरुवात करावी लागेल.
बाळा, कष्ट केल्याशिवाय आणि कुठल्याही गोष्टीसाठी मेहनत केल्याशिवाय तुम्हाला कुठलीही गोष्ट मिळणार नाही. आणि जरीच ती गोष्ट तुम्हाला अगदी सहजपणे मिळाली तर त्या गोष्टीचं मोलही तुम्हाला तितकं राहणार नाही जितकं तुम्ही कष्टाने मिळवाल. कष्ट हीच तुमच्या यशाची पहिली पायरी आहे हे विसरू नका. कष्टाने चालत राहा, जीवन नक्कीच सफल होईल. बाळा, तुझी चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरते मर्यादित आहेत, ते फार काळ टिकणार नाही. तुमची सहनशीलता हेच तुझं प्रभावी अस्त्र आहे जे प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला सहज मार्ग दाखवेल. कुणाकडून काही अपेक्षा नाही केली तरच तुम्हाला आयुष्यात कुणासमोर कुठलं स्पष्टीकरण द्यायची वेळही येणार नाही. हे सत्य आहे जे तुम्ही टाळू शकत नाही. कोणी सोबत असो किंवा नसो, शेवटी स्वतः एकटेच असतो. एकटे आलात आणि एकटे जाणार, मग मदत दुसऱ्याची का घ्यायची? आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे की जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित हे वाईटही ठराल. कुणाला महत्त्व द्यायचं आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचं हे ज्यांना समजलं त्यांना जगणे सोपे होऊन जातं. आयुष्य हे वनवेसारखं आहे, मागे वळून पाहू शकता पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. यशाकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालायचा असतो, त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. लोक तुमच्या आयुष्यात कधी दुःख येईल याचीच वाट पाहतात आणि सुख झाले तर त्यांच्या पोटात त्या क्षणाला दुखायला सुरुवात होते. मग त्यावर औषध द्यायचे असेल तर स्वतः औषध तुम्हीच बना. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलांचा एक भाग बना ना. आत्ताच्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा पाय ओढून खाली आणणारे अधिक आहेत, म्हणून त्या लोकांना वेळीच ओळखा. विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो, पण कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगले आहे की नाही तुम्ही त्या चांगल्या जागेला चांगले बनवा. जिथे तुम्ही जाता तिथे प्रत्येक ठिकाणी तुमचे अस्तित्व निर्माण करा. चांगली जागा तुमच्या हातात आहे, ती तुम्हाला बनवायची आहे. कोणी तुम्हाला येऊन ती जागा देणार नाही, त्यासाठी तुम्हीच प्रयत्न करा. स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि तुम्हाला तो मार्ग नक्कीच दाखवतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.